साईमय सकाळ भावांनो, दिवस आहे पाचवा. तर जस्ट उठले आम्ही, फ्रेश होतो, चाय पितो आणि इथून निघायचं. आता आपल्या टप्पा कुठे आहे? आज सिन्नर घाट आहे ना, नाईटचा हॉल्ट. नाईटचा हॉल्टला तर सिन्नर आहे. हे दुपारचा हॉल्ट कुठे?
पांढुर्ली, पांढुर्लीला आहे, पांढुर्ली चार रस्ता पांढुर्ली.
चालेल चालेल, चला मग पुढं बघत राहा.
चला साईराम, चला उठा साईराम, चला उठा.
उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा. उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा. आधि व्याधि भवता.
साकडे अजात रिपु सद्गुरु अखिल पातका भंजना समर्थ गुरु साईनाथ पुरवी मनोवासना. आहासु समयासी या गुरु उठोनिया बैसले विलोकुनी पदाश्रिता त्वदीय आपदे नाशिले. नजर करना बच्चों का पालन करना साई रहम नजर करना बच्चों का पालन करना. जाना तुमने जगत पसारा सब ही झूठ जमाना. जाना तुमने जगत पसारा सब ही झूठ जमाना. साई रहम नजर करना बच्चों का पालन करना. साई रहम नजर करना बच्चों का पालन करना. आपका मुझसे प्रभु दिखलाना. मैं अंधा हूँ बंदा आपका मुझको प्रभु दिखलाना. साई रहम नजर करना बच्चों का पालन करना. साई रहम नजर करना बच्चों का पालन करना. दास गणो कहे अब क्या बोलो थक गई मेरी रसना. दास गणो कहे अब क्या बोलो थक गई मेरी रसना. साई रहम नजर करना बच्चों का पालन करना, साई रहम नजर करना. रात्र उलटून गेली आता चित्ता, जा होईल तुझा रे काकडा किरावळांतरी हो, जा होईल तुझा रे काकडा किरावळांतरी. आणतील भक्त गुरुनाथा भरतरी, कारणे मला साईनाथा भरतरी. तू शांती क्षमेचा मेरू हो, तू शांती क्षमेचा मेरू, तुम्ही भवार्णवेचे तार गुरुवरा, तुम्ही भवार्णवेचे तार गुरुवरा. गुरुवरा मजशी पावरा, आता उद्धरा त्वरित.
साईमाई सकाळ भावांनो, तर आताच पालखी पुढे गेले आणि थंडी पण जाम आहे, चालायला पण होत नाही, जाम थंडी आहे. आता आमच्याकडे लास्टची निशाणी आलेली आहे, चला मग पुढे भेटूया.
शाहीर सच्चिदानंद अप्पा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम नमो श्री गणेशाला, ओम नमो श्री गणेशाला, गौरी पुत्राला नमन हे सरस्वती देवीला,
नमन हे सरस्वती देवीला,
वंदन श्री कुलस्वामीना,
वंदन श्री कुलस्वामीना,
सीतान रामचंद्रांना,
सीतान रामचंद्रांना,
प्रणाम हा सद्गुरु साईना हो जी जी जी.
प्रणमः सद्गुरु साईना हो जी जी, प्रणमः सद्गुरु साईना हो जी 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 जी.
लहान पोराला निंबाखाली बघाया गावाला हो जी जी जी. दिवसा कोणाची संगत नाही, दिवसा कोणाची संगत नाही, रात्रीची त्याला भीती नाही. ही कोवळी बाल मूर्ती कुठून आली? सगळ्यांना आश्चर्य झालेले आहे. लोकांना प्रश्न पडलाय आणि अचानक गावात दोन चार लोकांच्या अंगात खंडोबाचे वारे येते. आणि अचानक गावात दोन चार लोकांच्या अंगात खंडोबाचे वारे आलेले आहे.
साईराम, पाणी घ्या, पाणी घ्या. ओम साईराम.
आओ पाऊ शिर्डीच्या नाथा रे, तूच माझा दाता, या जगामध्ये कोणी नाही आता. दर्शन दे साईनाथा, दर्शन दे साईनाथा, दर्शन दे साईनाथा, दर्शन दे साई.
साईमाई सकाळ भावांनो, आमच्याकडे एक बाबा आलेले आहेत, ओमकार बाबा. ओमकार बाबा, ओमकार बाबा, इथून हॉल्ट किती लांब आहे? हो, नाश्त्याचा हॉल्ट सांगा हो. 2 किलोमीटर जायचंय. एवढा का बाबा सारखा बनलाय? एवढी थंडी लागते. चला साईराम, नाश्त्याच्या हॉल्टला भेटू. ओमकार आणि प्रभा, ओम साई, जय साईराम. साईमाई सकाळ भावांनो, तर आता आम्ही नाश्त्याच्या हॉल्टला पोचलेलो आहे. तर नाश्त्याचा हॉल्ट ठेवलेला आहे आमचा. आज काय रे नाश्त्याला?
मेंदूवडे. आमचे उपाध्यक्ष सोनू गावडा यांची इच्छा होती का एकदा मेंदूवडे पण नाश्त्यामध्ये झाले पाहिजे, तर आम्ही सगळ्यांनी परमिशन दिली, बोललो चला एकदा करूनच टाकू.
मेंदूवडे.
तर आजी स्पेशल नाश्ता बनवलेला आहे साऊथ इंडियन मेंदूवडे.
चला आता मग पहिले जरा हातपाय धुवू आणि नाश्त्याला बसू डायरेक्ट. चला, ओम साईराम. नाश्त्यालाच मेंदूवडे आहेत. मामा, किती टाइम लागला अजून?
तर हे बघा, हे बघा मित्रांनो, हे आमचे उपाध्यक्ष सोनू गौडा साऊथ इंडियनचे. हे बघा मेंदूवडे. आजचा नाश्ता तुम्हाला बोललेलो आम्ही का आज मेंदूवडे स्पेशल नाश्ता ठेवला आहे सोनू गावडा साहेबांनी. हे बघा सगळं रेडी झालंय. चटणी वगैरे कुठे रे? सांबार, सांबार. तर हे बघा मित्रांनो, पूर्ण साऊथ इंडियनचा सांबार बनवलेला आहे आणि इकडे ही आपली चटणी.
हे बघा, हे आपली खोबऱ्याची चटणी एक नंबर. आज सगळ्यांनी लाईन लावा.
लाईन लावा.
साईमाई सकाळ भावांनो. आता आम्ही नाश्ता करून निघालेलो आहे. तर दुपारचा टप्पा पांढुर्ली गाव आहे. आता आम्ही चाललोय तिकडं. तर चला बघत राहा.
एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी.
साईमाई दुपार भावांनो. तर आता आम्ही दुपारच्या हॉटेलला पोहोचू. आता 1 किलोमीटर राहिलेलं आहे पांढुर्ली गावला. तिथं हॉल आहे एक मोठा, तिथं दुपारचं जेवणाचा टप्पा आहे आमचा. आता आम्ही तिकडे चाललोय. सध्या तर दोघंच चालतोय, बाकी मागं आहे. तर चला तुम्हाला टप्प्यावर जाऊन भेटूया. साईमाई दुपार भावांनो. तर आता आम्ही दुपारच्या हॉटेलला पोचलेलो आहे. तर जेवतो मस्त, जरा आराम करतो, मग इथनं निघूया. आज आमच्याकडे पालखी आहे, तर आता आम्ही चाललोय. जाऊन जेवायचं ना रे?
हा, जेवायचं.
चालेल चालेल, चला साईराम भेटू.
साईमय दुपार भावांनो. तर आता फायनली आम्ही दुपारच्या टप्प्यावरनं जेवून निघालेलो आहे. तर आपला आता सिन्नर घाट चढायचा आहे ना, सिन्नर घाट चढतोय आता आम्ही. पालखी पण आमच्याकडेच आहे आणि इथून चढून झाल्यावर 2 किलोमीटरवर काहीतरी हनुमानाचं मंदिर आहे ना, तिथं आमचा टप्पा आहे. तर चाललोय, तर बघत राहा. साईमय दुपार भावांनो. तर आता आम्ही सिन्नर घाटाच्या खाली आलोय, तर घाट चढतोय, पालखी आमच्याकडेच आहे. तर चला तुम्ही बघत राहा आणि कंटिन्यू राहा.
बोला जय साईराम, बोला जय साईराम, बोला ओम साईराम, साई बाबाचा जय साईराम, जय साईराम, बोला ओम साईराम, साई बाबाचा जय साईराम, बोला जय साईराम, बोला ओम साईराम, साई बाबाचा जय साईराम. तुझी पालखी खांद्यावर घेऊन निघालो शिर्डी नगरी, साई तुझी पालखी खांद्यावर घेऊन निघालो शिर्डी नगरी. बोला जय साईराम, बोला ओम साईराम, साई बाबाचा जय जय राम, बोला जय साईराम, बोला ओम साईराम, साई बाबाचा जय साईराम.
साईच्या भेटीला.
साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईल, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
मेले में आके घूम ले भैया, साईं के चरणों को, साईं के चरणों को चूम ले, चूम ले, चूम ले. साईं बाबा का, शिरडी वाले का, या साईं बाबा का मेला लगा है, मेले में आके घूम ले. शिरडी नगर में मेला लगा है, मेले में आके घूम ले.
साईमय रात्र भावांनो. आता पालखी घेऊन आम्ही टपऱ्यावर आलेलो आहे नाईकच्या हनुमान मंदिरला. आता पालखीच्या गाड्या थांबल्या. चला मग फ्रेश होऊया, आरती करूया आणि जेवूया मग.
जय साई.
जय साई.
ओम साई.
ओम साई.
जय साई.
साईनाथ महाराज की साई बाबा की
जय. जय.
कितना ठंडा है.